सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त देवळाली गाव येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सात सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मनपा कार्यालय nashik रोड जुडिओ मॉल ते दुर्गामाता मंदिर ते सुवर्ण सोसायटी जाधवमळा देवळाली गाव येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत लहान मुलांसह तरुणींनी उत्कृष्ट असे शिवकालीन खेळ सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. महिलांवर तरुणींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात प्रत्येक घरात आज मा जिजाऊ झाशीची राणी लक्ष्मीबाई याप्रमाणे महिलांनी संरक्षणाचे धडे घ्यावेत हा यामागचा मंडळाचा हेतू असल्याचे आयोजक सागर कोकणे व प्रशांत जाधव यांनी स्पष्ट केलंय. गरीबरथ ढोल पथकाच्या गजरात परिसर दुमदुमला होता. ढोल पथकात तरुण तरुणी भगव्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली होती. ढोल ताशाच्या तसेच आतिषबाजीत भव्य गणेश उत्सवाची मिरवणूक शांततेत उत्साहात पार पडली. कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना nashik जिल्हा समन्वयक सागर कोकणी व प्रशांत नाना जाधव युवा नेते यांनी या शोभायात्रेचे आयोजन केले आहे. कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी गणपती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. भव्य इंस्टाग्राम स्पर्धा, डान्स स्पर्धा, रांगोळी व फॅन्सी ड्रेस स्पर्धा तसेच महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा होम मिनिस्टर असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या बक्षीस समारंभाप्रसंगी निवेदिका मयुरी परब यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. शोभायात्रेदरम्यान शिवसेना उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, विशाल पवार, जगनतात्या आगळे, योगेश गाडेकर, मसूद जिलानी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
नानासाहेब जाधव फाउंडेशनच्या वतीनं सालाबाद प्रमाणे याही वर्षी प्रशांत जाधव आणि सागर कोकणे आणि त्यांचे सर्व सहकारी हे सातत्यानं गणेश उत्सवाच्या निमित्तानं दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करत असतात, जेणेकरून त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी असतील, महिला असतील, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करत असतात. आणि अतिशय दहा दिवस गणरायाचा स्वागताचा दिवस आणि त्या गणरायाच्या उत्सवामध्ये परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होत असतात आणि त्या माध्यमामधून या निमित्तानं सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात, विचाराची देवाणघेवाण होत असते आणि जेणेकरून एकमेकांबद्दल जे गैरसमज असतील ते दूर होऊन एकमेकांचा स्नेह त्या ठिकाणी वाढत असतो. हाच खऱ्या अर्थाने या दोघांचा उद्देश आहे आणि याच्याच बरोबर अनेक समाजाला उपयोगी पडतील अशा स्वरूपाचे कार्यक्रम ते करत असतात. आज गणरायाचं त्या ठिकाणी आगमन होत आहे. आपण बघितलं असेल की प्रचंड आजचा उत्साहामध्ये गणरायाची या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे आणि निश्चितपणे अतिशय शांततेच्या मार्गाने हा सण या ठिकाणी ते साजरा करत आहे. त्यामुळे प्रशांत जाधव आणि सागर कोकणे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.